बघा शेतकरी मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आणि कर्जमाफीविषयी एक महत्त्वाची अपडेट. बऱ्याच शेतकऱ्यांकडून राज्य शासनावर कर्जमाफीबद्दल टीका केली जात आहे. शेतकऱ्यांकडून सध्या म्हटलं जात आहे, शेतकरी जसं की शासनाने इथं निवडणुकीच्या पूर्वी मते मिळवण्यासाठी सरसकट कर्जमाफी करून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा इथं वाढीव हप्ता देऊ असं खोटं बोलून राज्य शासनाने मते मिळवली आणि ज्या टाईमला लाडक्या बहिणींना इथे एकवीसशे रुपयाचा वाढीव हप्ता देण्याचा टाईम आला त्या ठिकाणी आपले राज्य शासनाने हात मागे घेतले. त्याचबरोबर एकवीसशे रुपयाचा वाढीव हप्ता देण्याऐवजी दहा लाख लाडक्या बहिणींना लाभापासून राज्य सरकार इथं वंचित ठेवलं आणि याचबरोबर सरसकट कर्जमाफी अर्थसंकल्पात इथं राज्य सरकार करेल अशी आशा शेतकऱ्यांकडून केली जात होती, परंतु अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात इथं कोणतीही घोषणा झाली नाही. राज्याच्या इथं विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थसंकल्प मांडण्यात आला, परंतु त्यामध्ये कर्जमाफी संदर्भात कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. संपूर्ण माहिती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे आणि कर्जमाफी कोणत्या जिल्ह्यात होणार, किती जिल्ह्यात होणार आणि कोणते शेतकरी पात्र अपात्र ठरणार आहे संपूर्ण माहिती आणि कोणत्या मेन इथं बँकेची इथं बँका निवडलेल्या आहे मित्रांनो, त्या बँकेचीच इथं कर्जमाफी होणार आहे. संपूर्ण माहिती सांगतो. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, सध्याच्या स्थितीला राज्य पाहिलं गेलं तर राज्यात दररोज सरकारी जसं की सरासरी आठ शेतकऱ्यांची आत्महत्या इथं कर्जबाजारीमुळे होत आहे. सध्या राज्यात शेतकरी आत्महत्याचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. गेल्या छप्पन महिन्यात राज्यात इथं दररोज सरासरी आठ शेतकऱ्यांची आत्महत्या कर्जमाफीमुळे होत आहे. राज्यात गेल्या वर्षी जानेवारी ते जसं की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या एका वार्षिक विदर्भ आणि मराठवाड्यातील इथं बघा दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यामुळे अशा काही गोष्टींचा राज्य शासनाने विचार करून या गोष्टी इथं सांगितल्या. जर तुमच्या या चार गोष्टी ओके असतील तरच कर्जमाफी त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार. बरेच शेतकरी थकीत कर्जमाफी राज्य सरकार करेल अशा आशा ठेवून बँकेकडून घेतलेलं कर्ज जे आहे ते थकीत ठेवलं असेल किंवा यामध्ये काही जसं की शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे किंवा जे शेतकरी रेग्युलरमध्ये कर्ज भरतात किंवा काही महिन्यांखाली इथं बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं थकीत कर्ज असलेलं कर्ज रिन्यू केलं असेल, अशा जसं की सर्व शेतकऱ्यांना राज्य सरकार कर्जमाफी करणार. आणि एक जसं की करण्याच्या अगोदर चार गोष्टी सांगितल्या आहे. यामध्ये काही गोष्टी खूप आनंदाच्या असतील, काही गोष्टी मोठ्या प्रमाणात दुःखाच्या असतील. सर्वात पहिलं जसं की दुःखाची माहिती आहे ती म्हणजे बँकेकडून ज्या शेतकऱ्यांनी थकीत कर्ज असेल अशा शेतकऱ्याला कर्ज बँके वसूल करत आहे. त्या ठिकाणी तुम्ही जसं की पेरणीमधील देखील इथं बातमी वाचू शकता. सर्वात पहिलं गे- जसं की जिल्ह्यांमध्ये वरती सहकारी बँक थकीत कर्ज मोठ्या प्रमाणात वसूल करत आहे. कारण जिल्ह्यांमध्ये सहकारी बँकेचा थकीत कर्जाचा आकडा जवळपास इथे दोन हजार दोनशे कोटी रुपयाचा घरात असून बँके आता थकीत कर्जाची जसे की अडचणीत इथं सामना करत आहे. आर्थिक स्थिती नाजूक असल्यामुळे बँकेचा परवाना रद्द होण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो. त्यामुळे बघा, परवाना वाचवण्यासाठी जिल्ह्यामध्ये जसं की सहकारी बँकेला जवळपास सहाशे कोटी रुपये वसूल करावे लागणार आहेत असं मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वसुलीवर इथं भर देण्याची सूचना जिल्ह्यांमध्ये सहकारी बँकेला दिली. त्यामुळे ज्यांच्या आता थकीत कर्ज असेल अशा शेतकऱ्यांना इथं बँकेकडून मोठ्या प्रमाणात एक जसं की पर प्रकारचा प्रेशर इथं निर्माण केला जात आहे. शेतकऱ्यांच्या मोबाईलवर बँकेकडून कॉल केले जात आहे किंवा बँकेकडून नोटीस देखील त्यांना दिला जात आहे. त्याचबरोबर कर्ज न भरणाऱ्या दंडात्मक कारवाई केली जाणार आहे अशा जसं की सूचना आता बँकेकडून शेतकऱ्यांना दिल्या जात आहे. कारण कर्जमाफी करण्याबाबत इथं अगोदर अशा प्रकारचा दबाव शेतकऱ्यांवर निर्माण केला जातो, परंतु या दबाव म्हणजे जसं की येऊन बरेच शेतकरी अपात्र असतील आणि कर्ज बँकेला परतफेड करतात किंवा जे कर्ज रिन्यू करतात. जर शेतकऱ्याला जसं की बँकेकडून नोटीस येत असेल किंवा कॉल येत असतील तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर बघा, आपलं बँकेकडून घेतलेलं जे कर्ज आहे ते आता माफ होण्यासाठी शेतकऱ्याला एक काम करायचं आहे, जे म्हणजे ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेतलं असेल ते कर्ज रिन्यू करायचं नाही, म्हणजे थकबाकीचे पैसे अजिबात बँकेंना भरायचे नाही. जर तुम्ही थकबाकीचे पैसे भरून इथं कर्ज रिन्यू केला तर तुमची इथं नियमित कर्ज भरणारे शेतकरी असे म्हणून तुमचं माफ कर्ज इथं होणार नाही. सर्वात लक्ष द्या, जर तुम्हाला कर्ज इथं घेतलेल्या बँकेकडून कॉल जसं की तुम्हाला कॉल आला असेल तर तुम्हाला काय करायचं आणि काय सांगायचं आहे, तर बघा, राज्य शासनाच्या इथं वचन नियमात इथं कर्जमाफी करणार आहे असं आश्वासन राज्य शासनाने शेतकऱ्याला दिलं आहे. त्यामुळे जसं की जे आमचं थकीत कर्ज आहे ते आम्ही बिलकुल त्या ठिकाणी बँकेला परत करणार नाही असं त्यांना उत्तर द्यायचं आहे. तर बघा, जसं की दोन हजार सतराच्या कर्जमाफीमध्ये अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांना इथं एकोणीस हजार आठशे कोटीची कर्जमाफी देण्यात आली होती. तर दोन हजार एकोणीस व दोन हजार वीसमध्ये जसं की तीस लाख शेतकऱ्यांना इथं बघा वीस हजार कोटीची कर्जमाफी देण्यात आली. बाकी सध्या दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या शेत जिल्ह्यात किती शेतकऱ्यांची थकबाकी आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर बघा, दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार असताना, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना इथं शेतकऱ्यांचं इथं कर्जमाफ झालं होतं आणि त्यानंतर इथं लगेच दोन वर्षानंतरच म्हणजेच एकोणीसमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं महायुती आघाडीचं सरकार आलं होतं. त्याने देखील इथं बऱ्याच कर्जमाफीला इथं शेतकऱ्यांनी दिली होती. त्यानंतर सहा वर्षांनी इथं दोन हजार पंचवीसमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सरकार कर्जमाफी करेल याकडे सर्वात लक्ष आहे. आता त्या बघा मध्ये बघा मित्रांनो, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला महायुती सरकार पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देईल अशी शक्यता आपण सरकारकडे ठेवू शकतो. त्याचबरोबर त्याचं जसं की थकीत कर्ज आहे आणि ते माफ झाल्यानंतर त्यांना एक अतिशय आनंदाची बातमी ती म्हणजेच अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल नव्याने कर्ज घेण्यासाठी दोन लाखापर्यंत कर्ज इथं नव्याने घेता येणार आहे असं राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलं. अगोदर इथं बघा जसं की एक लाख साठ हजार कर्ज इथं घेऊ म्हणजे एक लाख साठ हजार रुपयेपर्यंत इथं कर्ज बँकेकडून शेतकऱ्याला दिलं जात होतं. त्यानंतर आता इथे चाळीस हजारची वाढ इथं करण्यात आली. बाकी इथं सांगितलेली माहिती अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर तुम्हाला कर्जमाफी संदर्भात काय इथं वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर अशा प्रकारची कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला असेच जर महत्त्वाचे व्हिडिओ डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, ज्यांनी शेतीवर कर्ज घेतलं असेल तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ त्यांच्यासाठी असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशी माहिती होती. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.